नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम वार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण तीन ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी वनरक्षकसाठी जी एक्झाम झाली होती त्यामध्ये एका शिफ्टमध्ये जनरल नॉलेज या घटकावरती जे प्रश्न आले होते ते प्रश्न आपण इथे पाहत आहोत. ठीक आहे, सो सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, ज्योतिराव गोविंदराव फुले यांनी अठराशे त्र्याहत्तर मध्ये प्रकाशित झालेल्या त्यांच्या डॅश या पुस्तकात ब्राह्मणी वर्चस्वाखालील शूद्रांच्या गुलामगिरीच्या ऐतिहासिक मूळ संकल्पनेचे सविस्तर वर्णन केले आणि त्याची तुलना अमेरिकेतील आफ्रिकी अमेरिकी लोकांच्या गुलामगिरीशी केली. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक, गुलामगिरी. महात्मा ज्योतिबा फुले यांनी गुलामगिरी या पुस्तकात ब्राह्मणी वर्चस्वाखालील शूद्रांच्या गुलामगिरीच्या ऐतिहासिक मूळ संकल्पनेचे सविस्तर वर्णन केलेले आहे आणि त्याची तुलना त्यांनी अमेरिकेतील आफ्रिकी अमेरिकी लोकांच्या गुलामगिरीशी केलेली आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंची इतर काही पुस्तके जर पाहिली तर ब्राह्मणांची कसब, शेतकऱ्यांचा असूड, इशारा, सार्वजनिक सत्यधर्म इत्यादी काही त्यांची प्रसिद्ध पुस्तके आहेत. यापैकी सार्वजनिक सत्यधर्म हा जो ग्रंथ किंवा हे जे पुस्तक आहे हे अठराशे एक्क्याण्णव मध्ये प्रकाशित झालं होतं. त्यांच्या मृत्यूनंतर ते प्रकाशित करण्यात आला होता आणि हा जो ग्रंथ किंवा पुस्तक आहे हे सत्यशोधक समाजाचे प्रमाण ग्रंथ समजले जाते. सत्यशोधक समाज ही संस्था महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केली होती आणि अस्पृश्यांची कैफियत हा जो ग्रंथ आहे तो त्यांचा अप्रकाशित ग्रंथ आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. स्वामी दयानंद सरस्वती यांनी अठराशे पंचेचाळीस ते अठराशे साठ पर्यंत धार्मिक सत्याच्या शोधात भारतभर प्रवास केला आणि शेवटी ते डॅश डॅश यांचे शिष्य बनले. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, स्वामी विरजानंद. स्वामी दयानंद सरस्वती हे स्वामी विरजानंद यांचे शिष्य बनले. स्वामी दयानंद सरस्वती यांचे मूळ नाव मूळशंकर करसनदास तिवारी असे होते. त्यांचा जन्म वीस सप्टेंबर अठराशे चोवीस रोजी झाला होता. अठराशे पंचेचाळीस मध्ये त्यांनी गृहत्याग केला व अठराशे पंच्याहत्तर मध्ये त्यांनी आर्य समाजाची स्थापना केली होती. अठराशे पंच्याहत्तर मध्ये मुंबई या ठिकाणी त्यांनी आर्य समाजाची स्थापना केली आणि या समाजाद्वारे शुद्धीकरण चळवळ राबवली गेली होती. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. फॉरेस्ट सर्वे ऑफ इंडियाने तयार केलेल्या इंडिया स्टेट ऑफ फॉरेस्ट अहवाल प्रत्येकी किती वर्षांनी प्रकाशित केला जातो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक, प्रत्येकी दोन वर्षांनी.
तुम्ही जर M H exam Varta channel daily पाहत असाल तर तुम्हाला India state of forest report याबद्दल माहीत असेल, कारण यावरती आपण ऑलरेडी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. ठीक आहे, तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर प्लीज एकदा नक्की पहा. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. नेक्स्ट क्वेश्चन पहा, व्यावसायिक बँकांनी राखीव ठेवलेल्या एकूण ठेवीच्या टक्केवारीला काय म्हटले जाते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, राखीव ठेव गुणोत्तर. व्यावसायिक बँकांनी राखीव ठेवलेल्या एकूण ठेवीच्या टक्केवारीला राखीव ठेव गुणोत्तर असे म्हटले जाते. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, India state of forest report I S F R दोन हजार एकोणीस नुसार महाराष्ट्रातील वार्षिक पर्जन्यमान डॅशच्या दरम्यान आहे. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक, चारशे एम एम ते सहा हजार एम एम. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, India state of forest report दोन हजार एकवीस नुसार अरुणाचल प्रदेशामधील खालीलपैकी कोणत्या व्याघ्र प्रकल्पात सर्वाधिक विशाल वनाच्छादित क्षेत्र आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, पाके व्याघ्र प्रकल्प. ठीक आहे, पाके व्याघ्र प्रकल्प. India state of forest report दोन हजार एकवीस नुसार अरुणाचल प्रदेशामधील पाके व्याघ्र प्रकल्पात सर्वाधिक विशाल वनाच्छादित क्षेत्र आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, आदिम समाजातील व्यापाराच्या प्रारंभिक स्वरूपाला काय म्हणतात, ज्यामध्ये वस्तूंची थेट देवाणघेवाण होत असते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, वस्तू विनिमय प्रणाली. ठीक आहे, वस्तू विनिमय प्रणाली. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. खालीलपैकी कोणती दोन हजार वीस एकवीस मधील महाराष्ट्रातील सर्वात मौल्यवान किरकोळ वन उपज आहे? दोन हजार वीस एकवीस मधील महाराष्ट्रातील सर्वात मौल्यवान किरकोळ वन उपज. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, बांबू. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. महाराष्ट्रामध्ये कोणती तीन भूरूपिक क्षेत्र आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, दख्खनचे पठार, पश्चिम घाट आणि पश्चिम किनारा. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये कोणती तीन भूरूपिक क्षेत्र आहेत? तर दख्खनचे पठार, पश्चिम घाट आणि पश्चिम किनारा. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या भागात मूलभूत कर्तव्यांचा उल्लेख आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, भाग चार ए. भाग चार ए मध्ये मूलभूत कर्तव्यांचा उल्लेख आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोण हे बॉम्बे उच्च न्यायालयात बॅरिस्टर म्हणून आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तिसरे अध्यक्ष म्हणून काम करणारे पहिले भारतीय होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे बदरुद्दीन तय्यबजी. बदरुद्दीन तय्यबजी हे बॉम्बे उच्च न्यायालयात बॅरिस्टर म्हणून आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये तिसरे अध्यक्ष म्हणून काम करणारे पहिले भारतीय होते. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, स्थानिक बांबू कारागिरांचे कौशल्य वाढविण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र सरकारने दोन हजार चौदा साली कोणत्या जिल्ह्यात बांबू संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र स्थापन केले? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, चंद्रपूर. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारताच्या उपराष्ट्रपतींची निवड कोण करते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य. संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य हे उपराष्ट्रपतींची निवड करतात. त्याच्यानंतर पहा लास्ट क्वेश्चन, विशिष्ट कालावधीत एखाद्या विशिष्ट क्षेत्रात जन्मलेल्या जिवंत अर्भकांच्या एकूण संख्येला त्या क्षेत्रातील हजाराच्या एककातील एकूण संख्येने भागल्यास त्यास डॅश डॅश म्हणतात. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, जन्मदर. विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक या पदाची परिपूर्ण तयारी करण्यासाठी रेफरन्स बुक आहे प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित वनरक्षक संपूर्ण मार्गदर्शक. हा संदर्भ ग्रंथ वन विभाग भरतीच्या सर्व पदांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. या संदर्भ ग्रंथामध्ये आपल्याला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, बौद्धिक चाचणी, वन विभागाच्या विशेष माहिती, महाराष्ट्राची आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार तेवीस चोवीस मधील वनाबाबतची विशेष माहिती, भारतीय वनस्थिती अहवाल दोन हजार तेवीस मधील राज्याच्या वनांची आकडेवारी, वन विभागाच्या विविध योजना व कायदे, त्याचबरोबर हवामान, पर्यावरण व चालू घडामोडी देण्यात आलेले आहेत. हा संदर्भ ग्रंथ महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे. ॲमेझॉनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्याचबरोबर या संदर्भ ग्रंथाच्या अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवरती दिसत असलेल्या या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता. त्याचप्रमाणे या संदर्भ ग्रंथाचा डिटेल रिव्ह्यू सुद्धा आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे.
सो ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरती दोन हजार पंचवीससाठी टी सी एस पॅटर्नवरती आधारित संभाव्य सराव प्रश्नसंच पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची विनाशुल्क परिपूर्ण तयारी करण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वनरक्षक या पदाची तयारी करणाऱ्या आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you for watching.